नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं अजून एकदा अजमेरा फॅशनमध्ये आणि मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान. आजचा व्हिडिओ आपल्याला एकदम इंटरेस्टिंग होणार आहे, कारण की आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे महाराष्ट्र स्पेशल साडी. आता गेस केला असेल तर मला कमेंटमध्ये जरूर सांगा, जर नाही केलं असणार तर हिंट देते. अशी साडी जी पूर्ण जगात, पूर्ण भारतात नाही, पूर्ण जगात फक्त आपल्या महाराष्ट्रातच वापरली जाते, आपल्या महाराष्ट्राच्या कस्टमरचीच ते डिमांड करत असतात. गेस केला आता? हो, एकदम खरं, ते म्हणजे नऊवारी साडी, 9 मीटरची साडी. तर आज आपण नऊवारी साडीचं कलेक्शन पाहणार आहोत. न्यू कॅटलॉग आमच्या इथे लॉन्च झालेला आहे, तर त्याच्यामध्ये किती कलर्स आहेत, किती पॅटर्न्स आहेत, कपडा कोणता आहे आणि खूप सगळ्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर चला आपल्या आजच्या व्हिडिओच्या पहिल्या सॅम्पलकडे जाऊया आणि करूया अजून खूप सगळ्या गप्पा. तर सगळ्यात आधी मी काढत आहे हा छान असा ऑरेंजिश कलर, हा पिवळट नारंगी कलर दिसतोय यामध्ये. तर आता ही पूर्ण 9 मीटरची साडी आहे, 9 यार्ड साडी ज्याला म्हणतात ती. आता प्रॉपर ओपन करू तर यामध्ये ना चिट पल्लू देण्यात आलेला आहे. हा जो पदर आहे ना याला चिट पल्लू म्हणतात. आणि सोबतच आपल्या जे नऊवारी साड्या असतात ना त्याची बॉर्डर जी असते ना ती सगळ्यात जास्त खास असते, कारण की बॉर्डरमुळेच त्याचा जो इंट्रिकेटनेस असतो ना तो जास्त आपण म्हणतो मोटिव्ह होत असतो. तर इथे तुम्ही पाहाल ओव्हरऑल खूप छान क्वालिटीची साडी आहे. प्रॉपर ओपन करूया याला. हे पहा, यामध्ये पूर्ण विविंगचा बुट्टा आहे. इथे पाहाल तर पूर्ण हॅवी विविंगचा बुट्टा आहे आणि प्युअर रेपियर कॉटन साडी तुम्हाला मिळत आहे. हो, प्युअर रेपियर कॉटन मिळतंय. आता यामध्ये जो बुट्टा आहे ना हा छोटा छोटा एकदम लहान लहान असा बुट्टा आहे, तो विविंगचा बुट्टा आहे. म्हणजे I hope तुम्हाला प्रॉपर दिसतोय. आपण बॅक साईडला जाऊया याच्या. तर ही बॅक साईड तुम्ही पाहाल ना हा धागा आहे. ओके, हा प्रॉपर दिसतोय, I hope तुम्हाला प्रॉपर दिसतोय. तर हा विविंगचा धागा आहे. आपण एक धाग्याला काढू, विविंगचा प्रकार असतो. आणि माझ्या हातात हा एक थ्रेड आहे. ओके, हे पहा, हा प्रॉपर तुम्हाला एक थ्रेड दिसतोय माझ्या हातात. तर हा थ्रेड असतो जरीचा, जरी विविंगचा. आता विविंग त्याला त्याच्यामध्ये साडीमध्ये त्याला ऍड करण्याची एक प्रक्रिया असते आणि धागा असतो जरीचा. आणि हा एवढा प्युअर धागा आहे, याला तुम्ही डाय करा किंवा तुम्ही यावर कोणता कलर टाका, हा कलर चेंज करत नाही. हो, हा कलर नाही चेंज करत. आणि हाच हीच स्पेशालिटी आहे या धाग्याची, म्हणजे कोणताही कलर तुम्ही पाहाल तर का तर गोल्डन विविंग असते, का तर सिल्वर जरी असते, का तर कॉपर जरी असते. जरीचे एकदम थोडेसे प्रकार आहेत आणि बाकी थ्रेड असतात. तर ही प्रॉपर तुम्हाला गोल्डन जरीची नऊवारी साडी मिळत आहे चिट पल्लू सोबत. आणि हा पदर जो आहे ना त्याच्यामध्ये तुम्हाला जो गोल्डननेस दिसतोय ना हा पूर्णपणे जरीचा धागा आहे. तर छान क्वालिटीची वस्तू आहे, पूर्ण 9 यार्ड 9 मीटरची. आता अजून एक वस्तू आहे, टोटल 10 वार साडी, 10 वारी साडी आहे. काष्टा साडी म्हणतात त्याला, नऊवारी साडी म्हणतात. नऊवारी 9 मीटरची असते, 9 वार असतात त्याला. आणि ही 10 वार, ही 10 मीटरची साडी आहे, 1 मीटर याचा ब्लाऊज पीस साठीचा. तर हा टोटल 10 वारी साडी 5 पीसेसचा सेट आहे. इम्पॉर्टंट गोष्ट सांगू, सिंगल पीस तुम्हाला मिळणार नाही, ओनली सेट वाईज तुम्हाला वस्तू घ्याव्या लागतील, ओनली B2B. म्हणजे जर कपड्यांचा बिझनेस करायचा असेल तरच तुम्ही आमच्याशी जुळू शकता, या गोष्टीचा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता आपण अजून छान अशी ही नऊवारी साडी ओपन करत आहोत. हे पहा, प्रॉपर याची बॉडी जी आहे ना मित्रांनो, कपडा एकदम छान आहे, बेस्ट क्वालिटीचा आहे. आणि याची बॉर्डर परत दाखवू इच्छित आहे. आपल्या इथे ना महाराष्ट्रामध्ये नऊवारी साडीचे इतिहास माहिती आहे का तुम्हाला? जर माहिती असेल तर मला कमेंटमध्ये जरूर कळवा, जर नाही तर एकदम छान अशी इंटरेस्टिंग स्टोरी आहे. ती म्हणजे आता अगोदरच्या काळात कसं होतं, मेल योद्धा होते, माणसं युद्ध करायला जात असायचे, गड जिंकायचे आणि ते सगळं आपल्याला पूर्ण आपली कथा माहिती आहे की आपलं हिस्ट्री कशी होती, आपला इतिहास कसा होता, युद्ध करायचे, जिंकायचे, ते राज्य जिंकायचे त्या हिशोबाने. पण एक असा काळ आला, त्या काळामध्ये आपल्या ज्या महिला होत्या ना, महिलांनी सुद्धा शासन करायला सुरू केलं. आता जेव्हा आपल्या महिलांना युद्ध करायला जायचं होतं त्यावेळेला त्यांच्या ही प्रॉब्लेम आली की प्रॉपर साडीवर ते घोडीस्वारी नाही करू शकत होते, म्हणून त्यावेळेला ही नऊवारी साडीचं उद्घाटन झालं, आपण म्हणतो उत्पन्न झाला, तेव्हा याची प्रॉपर 9 वार, 9 प्रॉपर साडी 6 वारची असते, 6 मीटरची असते आणि ही साडी 9 वार म्हणजे 9 मीटरची असते, ज्याला घालण्याची नेसण्याची प्रक्रिया पण असते, प्रोसेस जी आहे ना ती पण एकदम वेगळी असते. तर आपल्या महिला जेव्हा युद्ध करायला त्यांना जायचं होतं त्यावेळेला या साडीचे ना प्रॉपर निर्माण झालेला होता. आहे ना एकदम इंटरेस्टिंग असा फॅक्ट. तर अशाच प्रकारे खूप सगळे फॅक्ट आहेत आपल्या महाराष्ट्राच्या साड्यांना घेऊन, जसे की खण साडी. आता खण साडीचा इतिहास एवढा जुना आहे, म्हणजे खूपच जुना आहे. आपल्या आजी, त्यांच्या आजी, त्यांच्या आजी, त्यांच्या आजी, म्हणजे त्यावेळेला खण साडी जास्त चालत होती. तर ही प्रॉपर खण साडी तीही तुम्हाला एका व्हिडिओमध्ये मी नक्की दाखवेल. आता ही अशी इंट्रिकेट मोटिव्हची साडी, यामध्ये याची बॉर्डर दाखवू इच्छित आहे.
पूर्ण 9 मीटरची ही नऊवारी साडी आहे आणि मंडळी 100% मार्जिनेबल आहे. Pure cotton, rapier cotton. Rapier कशाला, रेपियरची प्रोसेस यावर करण्यात आलेली आहे. कॉटन, रेपियर कॉटनची ही पूर्ण साडी आहे आणि यामध्ये तुम्हाला कलर्स खूप सगळे मिळतील. जसं की हा लव्हेंडर कलर मी तुम्हाला दाखवते, लाईट लव्हेंडर कलर. हे पहा, ही पूर्ण प्रॉपर साडी आहे. याची क्वालिटी खूप छान आहे. दोघा याचीही एंडिंग लेस बॉर्डर ना एकदम वेगळी आहे. कलर डिझाईन खूप सगळे आहेत, पॅटर्न्स खूप सगळे आहेत. आणि आज तर आपण ओनली गोष्ट करत आहोत आमच्या जवळ जे नऊवारी साडीचं कलेक्शन आहे त्याची, पण याशिवाय आमच्या जवळ sari, kurti, lehenga, nightie, dress material, लहान मुलांचे कपडे असो किंवा असो मेन्सवेअर, सगळं काही होलसेलमध्ये एकाच ठिकाणी मिळेल, ते म्हणजे अजमेरा फॅशन. कोणत्याही प्रकारची माहिती हवी असेल, ऑनलाईन ऑर्डर करायचं असेल किंवा कलेक्शन अजून पाहायचं असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, तिथे कॉल करा, पुढची माहिती तुम्हाला त्या ठिकाणी दिली जाईल. तुम्हाला एक हिंट देते मी खण साडीची. हो, तुम्हाला खण साडीची एक हिंट मी दाखवू इच्छित आहे. वाव, ही साडी एकदम ट्रेडिशनल आहे आणि एकदम मऊ असा हा खणचा कपडा आहे. हा जो कपडा आहे ना तो एकदम असा वेवी कपडा आहे, घातल्यावर म्हणजे असं फुगत नाही हा कपडा अंगावर, हा तो कपडा. आणि मंडळी जर तुम्ही तुमच्या घरी बसून ही साडी जर विकू इच्छित असाल ना तर आरामाने विक्री जाईल, ते पण चांगल्या मार्जिनमध्ये. म्हणून जरूर तुम्ही अशा प्रकारच्या साड्या, काठपदर, पैठणी, नऊवारी, खण, synthetic, daily wear, party wear अशा साड्या तुमच्याजवळ जरूर ठेवा, जेणेकरून तुम्ही छान अशी मार्जिन ॲड करून तुमचा जो बिझनेस आहे तो ग्रो करू शकतात. याविषयी जर माहिती हवी असेल, पर्चेसिंग करायची असेल किंवा इथे यायचं असेल तर डायरेक्ट आम्हाला कॉन्टॅक्ट करा. तर हा होता आपला आजचा व्हिडिओ अन ट्रेडिशनल नऊवारी साडी. आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान. आजसाठी बस एवढंच, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत नमस्ते.